माझी लाडकी बहीण योजनेबाबत ahmednagar शहरात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महिलांशी संवाद साधलाय. लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांशी संवाद साधण्यास सुरुवात नगर जिल्ह्यातून केली असून हे माझं आजोळ असून माझा जन्म देखील याच जिल्ह्यात झालाय. महिला आर्थिकदृष्ट्या म्हणाव्या तेवढ्या सक्षम नाहीये, त्यांना सक्षम करायचंय. छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू फुले आंबेडकर विचारांचे प्रगतशील राज्य आहे. माझी लाडकी बहीण योजनेसाठी 45,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. त्यांना महिन्याला 1500 रुपये देण्यात येणार आहे. या माध्यमातून महिला आपल्या कुटुंबाला आणि मुलाबाळांना आर्थिक हातभार लावतील. महिला आपल्या कुटुंबासाठी झटत असतात. गरिबांची मनात जाणीव आहे. या योजनेत कोणतीही जातपात धरली नसून सरसकट 21 ते 65 वयोगटातील महिलांना याचा लाभ मिळेल. तसेच आता वर्षातून 3 गॅस सिलेंडरचे पैसे सरकार महिलांच्या खात्यावर जमा करणार आहे. पण विरोधी पक्ष चांगल्या योजनेला विरोध करतायत. चांगल्या कामाला पाठिंबा दिला पाहिजे. आमदार संग्राम जगताप नेहमीच शहर विकासाची कामे घेऊन येत असतात आणि ती मार्गी लावून देखील घेतात. प्रशासनानं जर लाडकी बहीण योजनेबाबत अर्ज भरताना पैसे मागितल्यास थेट त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात येईल. लाडकी बहीण योजनेबरोबरच लाडक्या भावासाठी राज्य सरकार निर्णय घेत आहे. शेतकऱ्यांना आम्ही वीज बिल माफ केलंय. आता इथून पुढे शेतकऱ्यांना 8.5 लाख सोलर पंप देण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी चांगलं नियोजन करून शासनाच्या योजनांची माहिती महिलांना व्हावी याकरिता महिला संवाद मेळाव्याचं उत्तम असं आयोजन केलंय, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं. ahmednagar शहरात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माझी लाडकी बहीण योजनेबाबत महिलांशी संवाद साधला. यावेळी महिला बालकल्याण मंत्री अदिती तटकरे, महिला प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर, माजी आमदार अरुण काका जगताप, आमदार संग्राम जगताप, शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, माजी उपमहापौर गणेश भोसले, कुमारसिंह वाकळे, अविनाश घुले, महिला शहर जिल्हाध्यक्षा रेश्मा आठरे यांच्यासह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार पुढे बोलताना म्हणाले की मुलींना 10वी 12वीपर्यंत मोफत शिक्षण मिळत आहे. आता मुलींना उच्च शिक्षण घेता यावं याकरिता 100% रक्कम सरकार भरणार आहे. यासाठी 8 लाख वार्षिक उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातील मुलींना याचा लाभ होईल आणि या माध्यमातून मुली उच्च पदावर कार्य करतील. रस्ते, पाणी, आरोग्य या विकास कामांसोबतच महिलांनी महिलांसाठीच्या योजनेचा लाभ घ्यावा. तसेच आता पिंक रिक्षा योजनेसाठी राज्यात 17 शहरांची निवड करण्यात आली असून यात ahmednagar शहराचाही समावेश आहे. येथील 300 महिलांना रिक्षा दिली जाणार आहे. मुलींसाठी लखपती योजना सुरू असून मुलगी जन्मापासून तिच्या नावे पैसे टाकण्याचं काम सरकारकडून सुरू आहे. ती मुलगी 18 वर्षाची झाल्यानंतर 1,01,000 रुपये मिळणार आहे. या सर्व योजना बजेटमध्ये तरतूद केल्यात. सरकार जनतेचं आहे.
त्याचा लाभ सर्वांनी घ्यावा आणि महायुतीच्या उमेदवारांना निवडून द्यावं असं आवाहन करत सरकारच्या योजनांची दप्तरेच त्यांनी महिलांना सांगितली. यावेळी विविध संघटनांच्या वतीनं उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विविध मागण्यांबाबत निवेदन देत त्यांचा सत्कार केला. तर शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांचे वृक्षारोपण आणि संवर्धनाचे सुरू असलेलं कार्य कौतुकास्पद आहे. पर्यावरणाचं संकट आपल्यावर ओढावलं असून वृक्षारोपणाची लोकचळवळ उभी करावी. आज माझ्या हस्ते लिंबाचं झाड लावलं असून त्याचं जतन करावं आणि पर्यावरण समतोल राखण्यासाठी काम करावं. आमदार संग्राम जगताप यांचं शहर विकासासाठी सुरू असलेलं कार्य कौतुकास्पद आहे असं मत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केलं.
करता आपण ही योजना सुरू केलेली आहे आणि महिलांना कशी ती उपयोगी ठरेल याकरता आमचा सगळ्यांचा खटाटोप आहे. आज वाढदिवसाच्या दिवशी पण मी जाणीवपूर्वक माझा नगर जिल्हा आजोळ आहे, राहुरीला देवळाली प्रवरेला मी जन्माला आलो आणि त्याच्यावर सुरुवात मी माझ्या आजोळच्या जिल्ह्यापासून केलेली आहे. पारनेर, नगर, श्रीगोंदा आणि नंतर कर्जत असं मी महाराष्ट्रातल्या अनेक भागामध्ये जाणार आहे. त्याच्यामध्ये माझ्या मायमाऊलींना खूप अडचणी येतात, मी अनेक वर्ष बघतोय. बऱ्याचशा घरामध्ये माझ्या माता, भगिनी आणि मुली हे स्वतःच्या घरामध्ये राबत असताना खूप काटकसर करतात, स्वतःच्या पोटाला चिमटा देतात, परंतु घरातल्या कारभारी आणि मुलांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करतात. स्वतःला थोडंसं काही नाही मिळालं तरी चालेल, परंतु आपल्या मुलाबाळांना मिळालं पाहिजे, आपल्या पतीला मिळालं पाहिजे, घरातल्या आपल्या वडीलधाऱ्यांना मिळालं पाहिजे. त्याच्यामुळं मी गरीब महिलांची ही दुःख गेले अनेक वर्ष समजत आलेलं, पाहत आलेलं आणि त्याच्यामुळं स्वतः अनेकदा उपाशी राहून स्वतःच्या गरजांच्याकडे माझ्या महिला मायमाऊली दुर्लक्ष करतात आणि महिला कशा कुटुंबासाठी राबतात हे मी सतत पाहत आलेलो आहे. आणि त्याच्यामुळं माझ्या मनात होतं, आमच्या महायुतीच्या मनात होतं, आमच्या सर्वांच्या मनामध्ये होतं की आपण महिलांना त्यामध्ये त्या चांगलं काहीतरी द्यायचा प्रयत्न करायचा. आणि मग आम्ही ही योजना 1,500 रुपये दर महिन्याला तुम्हाला देण्याची आणली. वर्षाला 18,000 रुपये आम्ही तुम्हाला देणार आहे, ते तुमच्या अकाउंटला येणार आहे. अट एवढीच आहे, तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आतमध्ये असलं पाहिजे कुटुंबाचं. मग त्याच्यामध्ये माझ्या शेतमजूर महिला येतील, शेतमजुरी करणाऱ्या, धुणं भांडी करणाऱ्या महिला येतील, कचरा गोळा करणाऱ्या महिला येतील, त्याच्यामध्ये काच गोळा करणाऱ्या महिला येतील, अशा प्रकारच्या समाजातल्या अनेक वर्गातल्या महिला येतील. आणि मायमाऊलींनो, हे करताना आम्ही जात बघितलेली नाही, फक्त ती महिला असली पाहिजे. ती मागासवर्गीय असली तरी तिला मिळणार, आदिवासी समाजातली असली मिळणार, मुस्लिम समाजातली असली मिळणार. ती फक्त 2.5 लाखाच्या आत पाहिजे तिचं उत्पन्न. ती सर्वसाधारणमध्ये असली तरी तिला मिळणार, ती OBC मध्ये असली तरी तिला मिळणार.
त्याच्यात कुठल्याही भटक्यामध्ये मोडत असेल तरी तिला मिळणार. सगळ्या जाती, 18 पगड जाती, 12 बलुतेदार, यामध्ये ज्या ज्या महिला मोडतात त्या सर्वांना या योजनेचा फायदा. 2.5 लाख उत्पन्न असणाऱ्या कुटुंबाचं त्याच्या आतमध्ये त्यांचं उत्पन्न पाहिजे, 2.5 लाखाच्या वरच्यांचं नाही. आणि ह्या प्रकारे हा कार्यक्रम चालला. 1 जुलैला कदाचित, आता जुलै महिना 22 तारीख आली, आज फक्त 8-10 दिवस राहिलेले जुलैचे आणि पुढे ऑगस्ट महिना आहे. माय माऊलींनो, तुम्हाला जर जुलै महिन्यात फॉर्म भरता आला नाही काही अडचणीमुळं या ऑनलाईनमुळं, तर आपण अजिबात कुठली काळजी करू नका. ऑगस्टमध्ये पण तुम्हाला फॉर्म भरण्याचा अधिकार आहे. महिलांनो, बहिणींनो, मला तुम्हाला सांगायचं की ऑगस्टमध्ये फॉर्म भरला आणि तुम्ही लाभार्थी असला तरी जुलैचेही 1,500 आणि ऑगस्टचे 1,500 3,000 रुपये आम्ही तुम्हाला रक्षाबंधनच्या दिवशी त्या ठिकाणी देणार आहोत. रक्षाबंधन मला वाटतं ऑगस्टमध्ये 19 तारखेला आहे. ही एक प्रकारची भाऊबीज समजा, एक प्रकारचं माझ्या महाराष्ट्रातल्या महिलांना सक्षम करण्याच्या करता, आर्थिक मदत करण्याच्या करता आणि तिनं स्वतःचा त्याच्यातनं जे प्रश्न अडचणी आहेत त्या त्याच्यातनं सोडवा. एवढा मोठा पैसा 45 ते 50 हजार कोटी रुपये राज्यामध्ये दरवर्षी तुम्हा सगळ्या महिलांच्या हातात आले ॲडिशनलचे, तर ते मार्केटमध्ये काही ना काही खरेदी करण्याच्या करता दुकानामध्ये जाणार, किराणा मालाचं दुकान असेल, छोटं मोठं असेल, म्हणजे एवढी उलाढाल ही आपल्या राज्याची होणार आहे. फार विचारपूर्वक ही योजना आणली. तरी विरोधक म्हणतात काही नाही, चुनावी जुमला आहे, अमक आहे तमक आहे, म्हणजे विरोधच करतायत. वास्तविक चांगली योजना, मी पण विरोधी पक्षात कधी काही काम केलंय, एखादी चांगली योजना आल्यानंतर आपण कौतुक केलं पाहिजे, त्याच्यामध्ये पाठिंबा दिला पाहिजे, परंतु तशा पद्धतीने विरोधक वागत नाही. ही माझ्या आया बहिणींनी सगळ्यांनी मायमाऊलींनी लक्षामध्ये ठेवावं आणि या प्रकारे या योजनेचा आपण सुरुवात ऑगस्टपासून पैसे द्यायला करतोय. साधारण पहिल्या टप्प्यामध्ये दर 2 मध्ये काम करणारे अधिकारी असतील, आमच्या अंगणवाडीमध्ये काम करणाऱ्या महिला असतील, आशा वर्कर असतील, की ह्या योजना आपल्या भगिनीला देत असताना, फॉर्म भरत असताना कुणालाही पैसे मागायचे नाही. महिलांनो, हा सगळा तुम्हाला मोफत फॉर्म दिले जाणार आहे. आम्ही त्याच्याकरता तुमचा फॉर्म जो भरून घेतोय त्याला आम्ही 50 रुपये देतोय, ते शासनातर्फे देतोय. म्हणजे जर एखादी अंगणवाडीमध्ये काम करणाऱ्या महिलेने तुमचा फॉर्म भरून घेतला, सगळ्या काही गोष्टी व्यवस्थितपणे करून घेतल्या, तर त्याची नोंद होईल आणि तिला त्याच्याबद्दलचे 50 रुपये मिळतील. त्याच्यावर तिला पण तसं आम्ही अनेक वेगवेगळ्या अडचणी आल्या की बाबा आज आमच्या गरीब कुटुंबामध्ये जन्माला आलेल्या मुलीला शिक्षण तर आमचं 10वी 12वीपर्यंत मोफत आहेच आहे, पण कॉलेजचं शिक्षण, मुलगी हुशार असेल, तिला डॉक्टर व्हायचं असेल, IAS व्हायचं असेल, IPS व्हायचं असेल, पायलट व्हायचं असेल, CA व्हायचं असेल, काय तिच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर जे तिला व्हायचं असेल, परंतु दुर्दैवाने त्यांचे आई वडील हे गरीब असतील. आपल्या हातात नाही आपण कुणाच्या पोटी जन्माला यायचं, आणि गरिबाच्या पोटी जन्माला आलो म्हणून माझ्या मुलीला शिक्षण घेता येत नाही ही खंत आईवडिलांना होती. इतके दिवस आम्ही त्यांना 50% रक्कम त्यांची भरायचो सरकारतर्फे, पण 50% रक्कम भरून देखील राहिलेले 50% भरायला देखील त्या माझ्या गरीब, त्या माझ्या कुटुंबाला शक्य नसायचं. आणि मग ते म्हणायचे आता काय करते, आता ते शिक्षण सोडून नाही आपली ऐपत. आणि मग कधी कधी मुली पण नाउमेद व्हायच्या, कधी काही वेगळा विचार करायचे, कुठं आत्महत्या करण्यापर्यंत मजल ह्याच्यामध्ये गेलेले आहेत. तशा घटना maharashtraत घडलेल्या आहेत. आम्ही सगळे एकत्र बसलो की बाबा मुलांना चांगल्या पद्धतीनं शिक्षण मिळतं, मुलींना का मिळू नये? आणि जगामध्ये ज्या देशामध्ये मुलींना अतिशय चांगल्या प्रकारे महिलांना आर्थिक बाबतीमध्ये सक्षम करण्याचा प्रयत्न केला, त्यांना मान सन्मान प्रतिष्ठा ह्या गोष्टी दिल्या, तिथं महिला पुढे आलेल्या आहेत, ते देश पुढे निघून गेलेले आहेत.
Bureau report, news today 24, Ahmednagar.